मी मेघा बाळकृष्ण सुतार, सहशिक्षिका, Ratnatraya English medium school, विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, मांडवे. आज मी तुम्हाला दशलक्षण धर्मातील आठवा धर्म म्हणजेच उत्तम त्याग या धर्माबद्दल माहिती सांगणार आहे. उत्तम त्याग भाद्रपद महिन्यातील शुद्ध द्वादशी हा दिगंबर जैन समाजाच्या दशलक्षण पर्वाचा आठवा दिवस उत्तम त्याग धर्म आहे. भौतिक संपत्तीचा त्याग केल्यामुळे समाधानी जीवन प्राप्त होते आणि इच्छांवर नियंत्रण ठेवण्यास मदत होते. इच्छांवर नियंत्रण ठेवणे केवळ पुण्यकर्माचे आगमन घडवून आणत नाही, तर वाईट कर्मांपासून आपल्याला मुक्त करते. उत्तम त्याग धर्म आपल्याला शिकवतो की मनाला संतुष्ट करूनच इच्छा आणि भावनांचा त्याग करणे शक्य आहे. त्यागाची भावना अंतर्मन शुद्ध करूनच प्राप्त होते. पर्युषण पर्वातील वेगवेगळ्या धर्मांचं चिंतन करून त्या चिंतनाप्रमाणे आपण आचरण करून आपल्या आत्मिक जीवनाचं कल्याण करणं हा त्यामागचा उदात्त हेतू असतो. आजचा हा त्याग धर्म म्हणजे जगातील सर्व जे काही धर्म आहेत त्या धर्मांचा आत्मा आहे. जगातील अनेक महापुरुषांनी आपलं मोठेपण सिद्ध केलं, तेही त्यागाच्या जीवावरतीच. त्यामुळे त्याग धर्म हा खूप मोठा आहे. त्याचं एक आपण खूप छान उदाहरण पाहूया. छत्रपती शिवाजी महाराजांना आपण सगळेजण ओळखतो, ओळखतो ना? तर छत्रपती शिवाजी महाराजांनी मनामध्ये, त्यांच्या मनामध्ये जर स्वार्थभाव हा ठेवला असता तर त्यांनी स्वराज्याची निर्मिती करू शकले असते का? करू शकले असते का? छत्रपती शिवाजी महाराजांनी जर त्यांच्या मनामध्ये स्वार्थ भावना ठेवली असती तर ते अफजल खानाच्या भेटीसाठी आपला स्वतःचा जीव धोक्यात घालून गेले असते का? नाही. मग हे काय आहे? एक प्रकारचा छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेला त्याग आहे. त्यांना फक्त काय करायचं होतं तर स्वराज्याची निर्मिती करायची होती. हजारो माई माऊलींच्या डोळ्यातले अश्रू पुसायचे होते. म्हणूनच आज साडेतीनशे वर्ष झाली तरीही आपला इतिहास आपण स्वाभिमानाने आपल्या मुखातून प्रकट करतो. मदर तेरेसा सर्वांना माहित आहेत का? माहित आहेत का मदर तेरेसा? मदर तेरेसा यांच्यासारखी एक आई परदेशातून आपल्या देशामध्ये येते आणि स्वतःच मोठेपण सिद्ध करते. ते कशाच्या जीवावरती? त्यागाच्या जीवावरती.
मदर तेरेसा असंच एकदा मुंबईच्या झोपडपट्टीतून फिरत असताना एक आई त्यांना घरा घराबाहेर तडफडत असलेली दिसते. मदर तेरेसांना खूप वाईट वाटतं. त्या विचारपूस करतात की त्या माऊलीला काय झालं आहे. तर त्या आईला टायफॉइड झाला म्हणून तिच्या मुलाने तिला घराबाहेर फेकलेलं असतं. तर मदर तेरेसा यांना खूप वाईट वाटतं. त्या तिथे जातात आणि त्या माऊलीला घेऊन निर्मल निकेतन हॉल या हॉलमध्ये जातात. त्यांना मांडीवरती घेतात आणि त्यांच्या डोक्यावरून मायेने प्रेमाने हात फिरवतात. यानंतर ज्या माऊलीला टायफॉइड झालेला असतो त्या माऊलीच्या डोळ्यामधून अश्रू वाहू लागतात. तिला खूप वाईट वाटतं की आपल्याला शेवटचा क्षण हा आपल्या मुलाच्या मांडीवर डोकं ठेवून प्राण सोडायचा होता, शेवटचा क्षण घालवायचा होता. पण काय होतं, तो मुलगा तिला शेवटचा क्षण शेवटच्या क्षणी वेळ देत नाही. आणि मदर तेरेसा या काय करतात, तिला मांडीवर घेतात, मायेने तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतात, तिला वेळ देतात आणि ती माऊली त्याच ठिकाणी मदर तेरेसा यांच्या मांडीवरती प्राण सोडते. खऱ्या अर्थानं मदर तेरेसा यांना जेव्हा नोबेल पुरस्कार भेटतो तेव्हा त्यांना एक प्रश्न विचारला जातो की आपको कौन सा धर्म अच्छा लगता है? तर मदर तेरेसा यांनी खूप छान उत्तर देतात, मुझे जैन धर्म अच्छा लगता है. यानंतर त्यांना परत पुन्हा एकदा एक प्रश्न विचारला जातो, क्यों आपको जैन धर्म अच्छा लगता है? तर मदर तेरेसा परत एकदा त्यांना खूप छान उत्तर देतात, जैन धर्म सत्य, अहिंसा और त्याग इस पे चलता है, इसलिए मुझे त्याग धर्म अच्छा लगता है, जैन धर्म अच्छा लगता है. म्हणजे हे काय आहे रे, एक त्यागाचं प्रतीक आहे. मदर तेरेसा यांनी स्वतःचा विचार केला का? त्या आईला टायफॉइड झालेला असताना तिचा स्वतःचा मुलगा घराबाहेर फेकून देतो आणि मदर तेरेसा काय करतात, त्या आईला घेऊन हॉलमध्ये जातात, तिला जवळ घेतात. मग हे काय आहे, उत्तम त्यागाचं प्रतीक आहे. आता मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे, सर्वांनी ऐकायची आहे. संत तुलसीदास श्रेष्ठ साहित्यकार माहित आहेत का सर्वांना? साहित्यकार संत तुलसीदास.
तुलसीदास हे साहित्यकार होते. त्यांचं लग्न झाल्यानंतर त्यांची पत्नी थोड्या दिवसासाठी माहेरी जाते. एक दिवशी संत तुलसीदासांना पत्नीची खूप आठवण येऊ लागते. संत तुलसी तुलसीदास काय करतात, संध्याकाळी बायकोच्या माहेरी जायला निघतात आणि गावामध्ये जातात. घराबाहेर जाऊन बघतात तर घराला काय असतं, आतून कडी असते. संध्याकाळची वेळ असते, घराला आतून कडी असते आणि त्यांची पत्नी ही वरच्या माडीवर असते. मग आता आतमध्ये जाणार कसा आणि एवढ्या संध्याकाळी दरवाजा ठोठावणार कसा? मग तुलसीदास काय करतात, वरती पाहतात, वरच्या माडीवरती, तर त्यांना एक कासरा दिसतो आणि त्या कासऱ्याला पकडून ते वरती जातात आणि पत्नीला उठवतात. तर पत्नी काय म्हणते, तुम्ही एवढ्या संध्याकाळी कसं काय वरती आला, घराला आतून आतून कडी आहे, मग तुम्ही आतमध्ये कसं काय आला? तर ते पत्नीला उत्तर देतात, अगं घराच्या बाहेर एक कासरा आहे आणि त्या कासऱ्याला पकडून मी वरती आलो. मग पत्नी म्हणते, असा कासरा तर बाहेर नाहीच आहे, तुम्ही कसं काय वरती आला? ते म्हणतात, चल तुला मी दाखवतो. बाहेर जाऊन बघतात तर काय असतं, साप लटकत असतो. काय असतं, साप लटकत असतो. मग त्यांना स्वतःला आश्चर्याचा धक्का बसतो आणि ते स्वतः मनामध्ये विचार करू लागतात की बायकोच्या प्रेमापोटी साप जर मला कासरा दिसत असेल तर एवढंच प्रेम मी अध्यात्मावरती केलं तर माझ्या जीवनाचं खूप मोठं कल्याण होऊ शकतं. त्या ठिकाणी त्या क्षणी ते तिथून घराबाहेर पडतात आणि त्यांच्या अंगी असणारे जे काही विकार असतात त्यावरती ते विजय मिळवतात. म्हणजे काय केलं त्यांनी, त्यांच्या अंगी असणाऱ्या विकारांचा त्याग केला. गोष्ट समजली का सर्वांना? समजली का? त्या त्याग धर्माचा अर्थ समजला का? Okay, thank you.